बघा, 2 वर्ष मुदतीत 800 रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याज हे 500 रुपये मुद्दलावर मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा 36 रुपयांनी जास्त आहे, तर व्याजाचा दसादशे दर किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, गणित तेच आहे, फक्त थोडस आम्हाला फिरवून विचारलं. सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं जसं की मदक भागीला 100, पहिला व्यवहार वजा दुसरा व्यवहार. लक्षात घ्या, लक्षात घ्या, अशा पद्धतीची मांडणी करायची. पहिल्या व्यवहारामधील मुद्दल आहे 800, हे म म्हणजे मुद्दल. आपल्याला व्याजाचा दर विचारला, द हा शब्द असाच, आणि इथं प्रश्नामध्ये मुदत 2, छेदस्थानी 100 घ्यायची. सरळ व्याजामध्ये पडणारा फरक हा जो आहे फरक इथं नोंदवायचा 36 रुपये. लक्षात घ्या, इथं वजा चिन्ह. दुसऱ्या व्यवहारातील मुद्दल लेकरांनो 500 आहे, मग ठिकाणी ती दर्शवा. व्याजाचा दर विचारला, मुदत 2 आहे, इथं 2 शून्य, इथं सुद्धा 2 शून्य घालवा. 36 हे रुपये आहेत, लक्षात घ्या. इथं 8 दोन्ही 16 दर करतो डायरेक्ट, आपला वेळ वाचते. 5 दोन्ही 10 दर करतो. मग आता काय करा, 36 बराबर 16 मधून 10 गेले 6 दर. आता 36 कड येताना हे 6 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. आता हा भाग गेला 6 ना, म्हणजे 6% हे तुमच्या प्रश्नाचं काय, एक गहू प्रकार बहु, एका आलूचे नाना प्रकार. लक्षात घ्या, रेसिपीमध्ये थोडासा बदल, रेसिपीमध्ये थोडासा बदल, मॅटर तेच. एखाद्या वेळेस अशी रचना बदलली म्हणजे लेकरांना गोंधळात टाकण्याचं काम फक्त, हे लक्षात घ्या. सराव वाढवा, हे सगळं याच्यावर सगळी कमांड करायची तर सराव वाढवा. मी नेहमी सांगतो, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला उत्तुंग भरारी घ्यायची असेल तर उत्तुंग महत्व आहे. प्रश्नाचं उत्तर, व्याजाचा प्रस्तुत व्यवहारातील दसादशे दर किती, 6% हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. प्रश्न कुठून आणता वाघ सर? लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमानाचं ठरू नये. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आहेत. आमच्या असे अनेक प्रश्न रोज हाताळली जातात, अभ्यासली जातात. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक गोरगरीब लेकरांना पडले असतील. त्यांच्या हितापोटी, हिताच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो तुमच्या हितार्थ. शक्य झालं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिंदास विचारता येतील. गणिताची भीती तुमच्या मनातील पळून जाईल, पार नाहीशी होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.